राज्यातील नगरपालिका, महानगरपालिका, जिल्हा परिषदांच्या निवडणुका जवळ येत असल्यानं राज्यभरातच राजकीय वातावरण तापायला सुरुवात झाली. सत्ताधारी आणि विरोधकांकडून एकमेकांना टार्गेट करीत टीका करण्याची एकही संधी सोडली जात नसल्यानं या आरोप प्रत्यारोपांमुळे राज्यातील वातावरण चांगलंच ढवळून निघालं. मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे हे दोघे जण एकत्र येणार असल्याच्या चर्चा रंगल्या असतानाच आणि त्यातही दोन्ही बाजूनं सकारात्मकता दाखवल्यानं राज्याचे माजी मुख्यमंत्री भाजप नेते narayan rane यांनी ठाकरे बंधूंवर जोरदार टीका केली. त्यामुळे राणे नेमके का संतापले असा प्रश्न या निमित्तानं उपस्थित होतोय. याच मुद्द्यावर आजच्या या व्हिडिओमध्ये चर्चा करूया. तुम्हाला माहीत असेलच, दोन हजार चार मध्ये narayan rane यांनी शिवसेना सोडली होती. उद्धव ठाकरे यांच्याशी एक प्रकारे मतभेद झाल्यानेच त्यांनी शिवसेनेला रामराम ठोकला होता. त्यानंतर राणे हे काँग्रेसमध्ये गेले, मंत्री झाले, मग स्वतःचा पक्ष उभा केला, नंतर भाजपमध्ये शिरले. मग उद्धव आणि राणे यांच्यात अजूनही विळ्या भोपळ्याचं नातं आहे. मुंबई पालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती उद्धव ठाकरे आणि राज ठाकरेंनी युती केली तर narayan rane म्हणतात, अहो वीस आमदार आहेत उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत, तर मनसेचा एकही नाही. ही ताकद लोकांसमोर मोजा आणि मग मला सांगा तुम्ही एकत्र का आलात. आता जरा मागे वळून पाहूया. narayan rane म्हणजे तुफान माणूस, एकेकाळी शिवसेनेचा सिंहसैनिक, कोकणातल्या सिंधुदुर्गमधून निघून थेट बाळासाहेब ठाकरे यांच्या कुशीत पोहोचलेला नेता. शिवसेनेत ते होते तेव्हा गडकिल्ले फत्ते करत होते. परळपासून सिंधुदुर्गापर्यंत राणे आले हेच वाक्य लोकांच्या ओठांवर असायचं. मग काय झालं, उद्धव ठाकरेंनी हळूहळू शिवसेनेची कमान आपल्या हातात घ्यायला सुरुवात केली आणि राणे यांचे पंख कापायचा डाव सुरू झाला. राणे कोणाचे ऐकणारे नव्हते. मी ठाकरेंचा गुलाम नाही असं म्हणणारा माणूस एका क्षणात उठतो आणि मातोश्रीच्या दरवाजाला लात मारून अक्षरशः बाहेर पडतो आणि पुढच्या क्षणाला काँग्रेसमध्ये एंट्री घेतो. जेव्हा माणूस फोडाफोडीत पटाईत असतो ना, तेव्हा तो राजकारणात कुठेही तग धरतो. मग विश्वासघात झाल्याचा बदला मात्र विसरत नाही. आज राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका समोर आहेत. मुंबई महानगरपालिका ही तर करोडोंचं बजेट असलेली राजकीय खाण आहे. इथं जो सत्तेवर तो बॉस. आणि अशा वेळी चर्चा सुरू झाली, राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र येणार. त्यामुळेच narayan rane हे ऐकताच पेटले. त्यांनी एकदम बोचरी टीका केली. राज आणि उद्धव एकत्र येणार म्हणजे काय? कोणते आमदार, कोणते खासदार, कसलं शक्ती सामर्थ्य? आमच्याकडे एकशे तेहतीस आमदार आहेत, शिंदेकडे एकावन्न आहेत, अजितदादांकडे एक्केचाळीस आहेत आणि त्यांच्याकडे वीस आमदार आणि एक पण मन आणि दुसऱ्यांकडे तरी एक पण नाही. मला राज ठाकरेंचा आदर आहे, त्यांनी माझ्या प्रचारासाठी सभा घेतल्या, पण आता जर ते उद्धव ठाकरे यांच्यासोबत गेले तर मी गप्प बसणार नाही. राणे थांबले नाहीत. त्यांनी म्हटलं, महानगरपालिकेत उद्धव ठाकरेंनी आणि आदित्य ठाकरेंनी भरपूर भ्रष्टाचार केला, मोक्याच्या जागा विकल्या, निधी गेला कुठं माहीत नाही. आणि वर बोलतात मोदी शाह यांच्याविषयी. त्यांनी स्पष्ट सांगितलं, संजय राऊत, उद्धव ठाकरे आणि आदित्य यांना केंद्र सरकारविषयी बोलायचा अधिकार नाही. पण राणेंची खरी चीड कुणावर आहे माहीत आहे? मनसेवर. कारण ज्या राज ठाकरेंनी रत्नागिरीत सभा घेऊन राणेंच्या विजयाला हातभार लावला, ते जर आता उद्धव साहेबांसोबत गेले तर म्हणूनच राणे म्हणाले, मी राज ठाकरेंना अजूनही चांगलं समजतो, पण जर ते उद्धव ठाकरेंसोबत गेले तर मग त्यांनी माझ्याशी युतीचा काही अर्थ उरत नाही. राणेंना दोन चिरंजीव आहेत, नितेश राणे मंत्री आहेत, निलेश राणे आमदार आहेत. म्हणजे राणेंचं घर म्हणजे एक स्वतंत्र राजकीय यंत्रणाच. मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका म्हणजे कुठलाही सामान्य लढा नाहीये. ही निवडणूक म्हणजे मुंबईची सत्ता, बजेट, बिल्डिंगचं लोणी आणि ठेकेदारीचा खजिना हे सगळं उचलायचं एक मोक्याचं मैदान. आणि याच मैदानात उतरायला तयार आहेत अनेक महारथी, ठाकरे, शिंदे, फडणवीस, अजितदादा आणि अर्थातच narayan rane. पण यंदाची निवडणूक ठरतीये एका चर्चेमुळे. उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र येणार का? हे ऐकताच राणेंच्या तोंडात अंगार उडाला. ते काय म्हणून मत मागणार, हातात काय आहे त्यांच्याकडं? ते इतकंही म्हणाले, मुंबईत किती वर्ष सत्तेत राहिला आणि काय दिलं मुंबईला? फक्त भ्रष्टाचार, घोटाळे आणि फोटो सेशन. शिवसेनेवरून सुरू झालेला प्रवास आज शिंदे आणि राणे एका बाजूला आहेत. राणेंनी दोन हजार चारला शिवसेना सोडली, पण त्यांचं बाळासाहेबांवरचं प्रेम मात्र कधीही संपलं नाही. हे ते वारंवार म्हणतात, बाळासाहेबांमुळे मी मोठा झालो, पण उद्धव ठाकरेंमुळे मी दूर झालो. आज शिंदे गट म्हणजेच बाळासाहेबांची खरी शिवसेना आणि राणे दोघेही भाजपसोबत आहेत. म्हणजे दोन हजारच्या दशकात जे एकमेकांच्या विरोधात होते ते आज एका बाजूला उभे आहेत आणि दुसरीकडे राज आणि उद्धव ठाकरे एकत्र येण्याच्या चर्चा. राणेंना हे जणू शिवसेनेच्या मूळ तत्वांवरचा घाव वाटतोय. राजकारणातली माणसं टिकतात, पण विसरलेला विश्वास मात्र परत येत नाही. राणेंना एक गोष्ट खटकते, विश्वासघात. त्यांना एकेकाळी राज ठाकरेंच्या सभेमुळे रत्नागिरीत विजय मिळवला होता आणि आज तेच राज जर उद्धव ठाकरेंसोबत गेले तर राणेंच्या मते ते राजकीय नैतिकतेचा अपमान करणं ठरेल. त्यामुळे त्यांनी थेट चेतावणी दिली, जर राज ठाकरे यांनी उद्धव ठाकरेंसोबत हातमिळवणी केली तर आमच्यातल्या विश्वासाला काही उरणार नाही. राणेंचं आरोपांचं तुफान इथंच थांबत नाही. त्यांनी थेट उद्धव ठाकरेंना भ्रष्टाचाराचा बादशाह म्हटलं. त्यांनी सांगितलं, महापालिकेत अनेक टेंडर घोटाळे झाले, प्लॅस्टिक रोडवर, गटार सफाईवर, स्ट्रीट लाईट्सवर कोट्यावधींचे घोटाळे आणि या सगळ्याच्या केंद्रस्थानी कोण आहे तर उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरे. ते म्हणाले, ते दोघं महानगरपालिकेचा खजिना स्वतःच्या मार्केटिंगवरती खर्च करत होते, मुंबईकरांच्या पैशातून स्वतःची ब्रँडिंग, आणि आज तेच सरकार विरोधात बोलतात.
संजय राऊत यांच्यावर तर राणेंनी टीका जरा जास्तच बोचरी केली. त्यांनी सांगितलं, राऊत हे पत्रकार आहेत की ट्रोलर? दररोज प्रेसला येऊन भाजपवर, शिंदेंवर, मोदींवर टीका करणं हे काही राजकारण नाही, हे तर पेड स्क्रिप्ट वाटतं. राणे इतक्यावरच थांबत नाहीत. राऊत साहेबांनी एक वेळ लेख लिहिले असते तेच बरं होतं. आज ते शिवसेनेचे सेनापती बनलेत, पण लोकांच्या मनात त्यांचं वजन शून्यावर आलंय. राणेंच्या मते शिवसेना हे आता एक ब्रँड उरलाय. जसं एखादी जुनी कंपनी असते जी काळाच्या ओघात संपते पण तिचं नाव टिकून राहतं. ते म्हणतात, उद्धव ठाकरे हे बाळासाहेबांचे वारस नाहीत, ते सोफ्यावर बसून फेसबुकवर पोस्ट करणारं यंत्र झाले आहेत. अशी बोचरी आणि थेट भाषा वापरणारा नेता महाराष्ट्रात विरळच सापडतो. राणेंची स्टाईल अजूनही गोवा बाय रोड आहे. थेट खरं आणि कोणाचंही नाव घ्यायला राणे घाबरत नाही, ही वस्तुस्थिती आहे. राजकारणात दुश्मनी टिकत नाही आणि मैत्री फार काय खऱ्या अर्थानं उरत नाही. एकेकाळी एकत्र लढलेले, एकमेकांवरती विश्वास ठेवलेले लोक सत्तेच्या वळणावर विरुद्ध दिशेने धावताना दिसतात. राणेंसाठी बाळासाहेब म्हणजे देव, पण उद्धव ती त्यांच्यासाठी एक मिसडायरेक्टेड वारस आणि राज आधी सामाजिक स्फोटक, आधी मित्र आणि आता दुश्मन. राणेंच्या डोळ्यात राग आहे, कारण ते स्वतःला त्या शिवसेनेचा खरा वारस मानतात, जिथं गल्लीतून उठून विधानसभा आणि मंत्रालय गाजवण्याची ताकद होती. राणे म्हणतात, राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र आले तरी काय फरक पडतो? एकाचा एकही आमदार नाही आणि दुसऱ्याकडे वीस आमदार उरलेत, यांच्यात ताकद ती काय? भाजप, शिंदे, राणे हे ट्रायो युती अजून मजबूत होती. मुंबई महापालिकेचा डाव त्यांच्या हाती ठेवायला ते काही करायला तयार आहेत आणि दुसरीकडे विरोधक फक्त डायलॉग मारण्यात गुंतलेत. राणेंनी पत्रकार परिषदेत टोकाचं विधान केलं, राजकारणात एक गोष्ट लक्षात ठेवा, जनतेच्या विश्वासावर जे खेळतात त्यांचं नशीब केव्हाही उलटू शकतं, पण जे जनतेच्या मनात घर करतं त्यांना काढून टाकणं अशक्य असतं. हे शब्द होते एक अशा नेत्याचे ज्याने शिवसेनेतून काँग्रेसमध्ये उडी घेतली, तिथून स्वतःचा पक्ष उभा केला आणि आज भाजपमध्ये थेट दिल्लीपर्यंत जाऊन पोहोचले. आता उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांचं एकत्र येणं म्हणजे केवळ राजकीय गणित, पण राणेंच्या मते ही युती म्हणजे मजबुरीची मैत्री जी टिकणं शक्य नाही. ते म्हणतात, एकाला सत्ता हवी आहे, दुसऱ्याला ओळख, पण जनता मूर्ख नाही. जनता आता केवळ नावावर मतं टाकत नाही, ती पाहते काम, दिशा आणि बोलण्यामागचं खरं मन. शेवटी राणेंनी एक वाक्य ठेवलं, जणू फिनिशिंग पंचच. हे फक्त निवडणूक नाही, ही मुंबईचं भवितव्य ठरवणारी लढाई आहे आणि जो मुंबईकरांच्या मनात राहील तोच खरी सत्ता मिळवेल. टीव्हीवर येऊन टीका करून नव्हे, काम करून, लढून आणि झुंजून. narayan rane या माणसाचं राजकारण म्हणजे शिवसेनेच्या गल्लीत जन्मलेलं, काँग्रेसच्या गोटात फुललेलं आणि भाजपच्या छत्रीत मजबूत झालेलं एक राजकीय वादळ. उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र येतात का हा प्रश्न आहे, पण राणेंनी एक गोष्ट स्पष्ट केली आहे, या दोघांची युती झाली तरी ती युती आमच्यासाठी आव्हान नाही, संधी आहे. राजकारणात हीच स्टाईल जिंकते हे मात्र नक्की.
पुढच्या वेळी आपण भेटणार आहोत आणखी एक नवीन आणि धमाकेदार विषयासोबत. तुम्हाला कोणत्या विषयावरती व्हिडिओ बघायला आवडेल हे पण कमेंटमध्ये सांगा. आणि जाता जाता एक महत्त्वाची गोष्ट, जर तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा, कारण इथं तुम्हाला मिळेल अशाच वेगवेगळ्या व्हिडिओंचा माहितीचा खजिना. आमच्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, महाराष्ट्र वार्ता पाहत राहा. धन्यवाद.